श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यावर्षी 2025ची नवरात्री 22 सप्टेंबरपासून म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. आपली प्रत्येक महिला नवरात्रीची वाट पाहते आणि आनंदाने त्या दिवशी देवीची पूजा करते. या नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा करणं, घरामध्ये घटस्थापना करणं आणि अखंड दिवा प्रज्वलित करणं हे सर्व महत्त्वाचं आहे. घटस्थापना नवरात्रीची सुरुवात म्हणून केली जाते आणि हे देवी दुर्गेला आपल्या घरात आमंत्रित करण्याचं प्रतीक आहे. घटस्थापनेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारते, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने आणि अखंड दिव्यानेच केली जाते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश ठेवून देवीला आमंत्रित करणं आणि नंतर तिची पूजा 9 दिवसांपर्यंत केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना आणि अखंड दिवा शुभ मुहूर्तावरतीच प्रज्वलित करावा लागतो. त्याबरोबरच प्रत्येक दिवशी राहू काळ म्हणजे अशुभ काळ असतो, तर या काळात कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य करणं हे वर्ज्य असतं. 22 सप्टेंबरला घटस्थापना करताना कृपया 2 तासांच्या राहू काळात पूजा न करावी. याशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसात पाळावयाचे नियम आणि महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्री सुरू होणार आहे, जी 2 ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी संपेल. नवरात्रीच्या पवित्र आणि शुभ काळात आपल्याला देवीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये कुलदेवीची सेवा करणं आणि अखंड दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीची उपासना आणि सेवा केल्याने जीवनात शांतता, समृद्धी आणि आनंद येतो. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये काही नियमांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चुकीच्या गोष्टी किंवा वाईट वर्तनामुळे आपल्याला मिळालेलं पुण्य आणि आशीर्वाद हा कमी होऊ शकतो. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये सर्वांनी देवीची पूजा अर्चा, अखंड दिवा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासोबतच माळ, नैवेद्य, आरती आणि इतर सेवा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय नवरात्रीमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालणं वर्ज्य आहे, कारण काळा रंग नकारात्मकतेचे आणि अशुभतेचे प्रतीक मानला जातो. या काळात घरातील वातावरण पवित्र आणि शांत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. चुकूनही घरात भांडणं, वादविवाद, रागाराग, अपशब्द बोलणं किंवा नकारात्मक वर्तन करणं हे टाळायचं आहे.
कारण देवीच्या उपासनेच्या वेळेत घरातील वातावरण शांत, सात्विक आणि पवित्र असावं लागते. तसेच देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे आणि त्यामुळे आपल्या घरातील स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायची आहे. घरात कचरा, खरकटी भांडी किंवा गंदगी असू नये. प्रत्येक दिवसाच्या आरंभी घरातील सर्व जागा स्वच्छ ठेवा. तसेच नवरात्रीमध्ये घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः गाय, कुत्र, मांजर आणि भिक्षुकांना काहीतरी दान द्यावं. या नवरात्रीच्या काळात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून कोणतीही अनोळखी व्यक्ती आली तरी त्यांना कमी दान देऊ नका. एखादी स्त्री किंवा कुमारिका आली तर त्यांना थोडे फळ, दूध, चहा किंवा गोड पदार्थ देणं हे शुभ मानलं जातं. यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये नक्कीच वास करतो. नवरात्रीच्या या पवित्र काळात आपली पूजा आणि सेवा समर्पित असावी आणि आपल्या घरातील वातावरण सात्विक आणि शुद्ध असावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करतो, जी आपल्या कुलदेवीची पूजा आणि आपल्या कुटुंबाचा कुलाचार असतो. घटस्थापनेच्या निमित्ताने काही खास नियम पाळावे लागतात, ज्यामुळे नवरात्रीचे अधिक महत्त्व वाढते. नवरात्रीच्या 9 दिवसात काही गोष्टी टाळाव्यात, जसं की दाढी करणं, नख कापणं किंवा घरात लिंबू कापणे. विशेषतः उपवास करणाऱ्यांनी या नियमाचं पालन करणे आवश्यक आहे. जर लिंबू कापण्याची खूपच गरज असेल तर ते उपवास न करणाऱ्यांकडूनच करून घ्या. त्याचप्रमाणे जो कोणी नवरात्रीत दाढी किंवा नख कापू इच्छित असेल तर त्याने नवरात्री सुरू होण्यापूर्वी हे सर्व कामं करून घ्यायला हवे. नंतरच्या 9 दिवसात त्यांची आवश्यकता भासणार नाही. घटस्थापना करताना आणि घट बसवताना काही अडचणी येऊ शकतात. जरी घट बसवल्यानंतर 2-3 माळ्यामध्येच तुम्हाला अडचण आली तर त्या घटाची पूजा किंवा माळ घालणे इतर व्यक्तींकडनं करून घ्यावं. देवीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घरात घटाच्या पूजेसाठी आपल्या स्पर्शाची काळजी घ्या. नवरात्रीचे 9 दिवस हे पूर्णपणे शुद्धता, सात्विकता आणि पवित्रतेचे असतात. या काळात मांसाहार, धूम्रपान किंवा मद्यपान करणं टाळा. हा नियम फक्त उपवास करणाऱ्यांसाठीच नाही तर सर्वांनीच हा नियम पाळावा लागतो. त्यामुळे नवरात्रीच्या या पवित्र दिवसात स्वच्छता आणि सात्विकतेचे पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरात अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. या काळात घराला कुलूप लावून बाहेर जाणं टाळावं, कारण दिवा अखंड राहावा याची विशेष काळजी घ्यावी लागते. जर तुम्हाला कामानिमित्त बाहेर जावे लागले तर घरात एक व्यक्ती असायला हवी. दिव्याला विझू न जाऊ देण्यासाठी तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी दिव्याची काजळी काढून त्यामध्ये तेल घालून जायचं आहे. संध्याकाळी घरी परतल्यावर हातपाय धुवून दिव्यामध्ये परत तेल घालायचं आहे. जर तुम्ही नवरात्रीत उपवास करत असाल तर दिवसभर झोपणं टाळा. उपवास करणाऱ्यांनी अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावं असं म्हटलं जातं. तसेच चामड्याच्या वस्तू वापरणं नवरात्रीत वर्ज्य आहे. चप्पल, बूट, बेल्ट, पर्स अशा चामड्याच्या वस्तू टाळा, कारण त्या अशुद्ध मानल्या जातात. उपवास करणाऱ्यांनी खोटं बोलणे किंवा अपशब्द वापरणं टाळावं. सत्य बोलणे, मनाला संयमात ठेवणं आणि प्रामाणिकपणे व्रत करणं महत्त्वाचं. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये महिलांचा अनादर टाळावा. या काळात महिलांचा आदर विशेषतः करावा, कारण नवरात्री दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करणारा सण आहे. देवी शक्तीचं रूप आहे आणि त्यामुळे महिलांचा आदर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच नवरात्रीत कांदा, लसूण यांचा आहारात समावेश टाळावा, तर हे पदार्थ तामसिक मानले जातात. त्यामुळे नवरात्रीच्या काळात कांदा आणि लसूण वर्ज्य ठेवा. तसेच नैवेद्याच्या पदार्थांमध्ये सुद्धा यांचा वापर करू नका. नवरात्रीच्या या पवित्र काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं देखील आवश्यक आहे, म्हणून या 9 दिवसात ब्रह्मचर्य पाळा आणि आपल्या मनाची शुद्धता राखा.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये आपल्या मातीचा घट बसवतो, ज्याला काही लोक कलश असंही म्हणतात. हा घट आणि अखंड दिवा नवरात्रीचे पूर्ण 9 दिवस म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. या दरम्यान चुकूनही तुम्ही घट, दिवा किंवा देवी देवतांचे टाक हलवू नये. घट बसवताना त्यावरती नारळ ठेवलेला असतो आणि घरात जे टाक असतात तेही विड्याच्या पानावर ठेवले जातात. तर हे सर्व टाक नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्नान घालून पवित्र पद्धतीने ठेवले जातात आणि ते फक्त दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. नारळही याच दिवशी उतरवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. तुमच्या परंपरेनुसार घटामध्ये आपण धान्य टाकतो आणि दररोज त्याला पाणी घालतो, जेणेकरून ते धान्य चांगल्या प्रकारे उगवेल. पण या पाण्याचं प्रमाण योग्य असायला हवं. जास्त पाणी घातलं तर धान्य कुजण्याची शक्यता असते, त्याला बुरशी येते आणि घट खराब होतो. त्यामुळे दररोज फक्त गरजेपुरतंच पाणी टाकावं आणि तेही स्वच्छ असावं. घटातील धान्य नीट उगवलं तर ते शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की घट जितका सुंदर आणि भरलेला असेल तितकी तुमच्या घरात समृद्धी, आनंद आणि शेतीमध्ये भरभराट होते. त्यामुळे नवरात्रीत घटाची काळजी घेताना शुद्धता, श्रद्धा आणि नीटनेटकेपणा खूप महत्त्वाचा असतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एक महत्त्वाचा नियम म्हणजे कन्यापूजन, जो विशेषतः 9व्या दिवशी म्हणजे महानवमीला केला जातो. अनेक वेळेला लोक मोठ्या वयाच्या मुलींना पूजनासाठी बोलवतात, पण खरं तर कन्यापूजनासाठी 1 ते 7 किंवा जास्तीत जास्त 9 वर्षापर्यंतच्या मुलींनाच बोलावणं योग्य असतं, कारण या वयातील मुलींना अजून मासिक पाळी आलेली नसते आणि अशा कुमारिका पूजन केल्याने त्यामध्ये अधिक पवित्रता आणि धार्मिक महत्त्व असतं. तर यावर्षी 2025 मध्ये नवरात्री 22 सप्टेंबर सोमवारपासून सुरू होणार आहे. तर या दिवशी देवीची घटस्थापना करायची वेळ खूप महत्त्वाची असते. या दिवशी सकाळी 7:40 ते 9:11 या वेळेत राहू काळ आहे. राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळात कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य करू नये, कारण त्याचा शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे या 90 मिनिटांच्या वेळेत घटस्थापना करणं टाळावं. घटस्थापनेसाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत ही वेळ शुभमुहूर्त आहे आणि या वेळेत पूजा केल्यास त्याचं फळ लवकर मिळतं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. जर तुम्हाला या वेळेत घटस्थापना करणं शक्य नसेल तर दिवसभरात राहुकाळ वगळून तुम्ही कोणत्याही वेळेत घटस्थापना करू शकता. याशिवाय एक अतिरिक्त शुभ वेळ म्हणजे अभिजित मुहूर्त जो आहे तर तो 11 वाजून 49 मिनिटांपासून ते 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत या वेळेत आहे. तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. तर ही सर्व माहिती मला तुमच्यापर्यंत आजच्या या व्हिडिओमध्ये पोहोचवायची होते, कारण योग्य वेळी योग्य पद्धतीने केलेली पूजा ही अधिक फलदायी ठरत असते. आजची जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.